ओल्या नारळापासून तुम्ही वेगवेगळ्या अशा भरपूर रेसिपी आत्तापर्यंत बनवून खाल्ल्या असतील, पण अशी ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली आहे का? पहा, हे ओल्या नारळाचं धावन किती स्पंजी झालेलं आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत आहे. पहा, लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडणारं असं हे धावण आहे आणि बनवायला तर अहो अतिशय सोपं आहे. मोजक्या साहित्यात होते आणि अगदी पटकन होते. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे धावण बनवण्यासाठी या वाटीने बारीक रवा घेतलेला आहे. जो 0 नंबरचा असतो ना तोच आपल्याला रवा घ्यायचा आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकता. घेतलेला रवा एखादी पसरट भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे म्हणून एक वाटी दूध घ्यायचं आहे. तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता, पण छान असा चविष्ट आपल्याला हा पदार्थ करायचा आहे म्हणून मी या ठिकाणी दुधाचा वापर केलेला आहे. दूध रव्यामध्ये मिक्स करून 5 ते 10 मिनिटांसाठी असंच झाकून राहू द्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटं झालेले आहे. रवा दाखवते. बारीक रवा असल्यामुळे हा पटकन भिजतो. आता ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. म्हणजेच नारळ फोडून त्यातलं खोबरं काढून जो पाठीचा भाग काळा असतो ना तो काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करायचा आहे आणि मग तो किस घ्यायचा आहे. एक वाटी तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा तुम्ही करू शकता. पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी दळलेली साखर घ्यायची आहे. साखर घ्यायची नसेल तर गुळाची पावडर सुद्धा तुम्ही वापरू शकता. पाव वाटीप्रमाणे अगदी परफेक्ट ठरतं. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिक सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे सगळं साहित्य घेतलेलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, हे मिश्रण असं थोडंसं घट्टसर वाटत आहे म्हणून मी पुन्हा या वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे. पहा, अगदी थोडंच दूध घेतलेलं आहे. साधारण पोहे खाण्याचे 2 चमचे इतपत दूध घेतलं आणि दूध टाकायचं आहे. पुन्हा हे मिश्रण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. पहा, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. थिकनेसही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर मी हे प्लेन फ्लेवरचं इनोचं साचेट घेतलेलं आहे किंवा तुम्ही खाण्याचा बेकिंग सोडासुद्धा घेऊ शकता. अर्ध साचेट टाकायचं आहे. साधारण पाव चमचा इतपत इनोची पावडर घातली. मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इनो किंवा खाण्याचा बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर मी ज्या ठिकाणी दुधाचा वापर केलेला आहे ना, म्हणजे रव्यामध्ये दूध मिक्स केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही ताजं फ्रेश दही वापरू शकता. दही वापरत असाल तर खाण्याचा सोडा किंवा इनो वगैरे घालायचं नाही. आता सगळं हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती आणि थोडंसं तूप लावून घेते. तर या ठिकाणी तुम्ही तेल, तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि हे मिश्रण घ्यायचं आहे. असं एक चमचाभर मिश्रण घेतलेलं आहे.
मध्यभागी टाकायचं आहे आणि थोडंच पसरवायचं आहे. खूप पातळसर सुद्धा लेअर करायची नाही आणि जास्त सुद्धा जाड राहू द्यायचं नाही. पसरून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे, मंद गॅसवरतीच आपल्याला हे शेकू द्यायचं आहे. असं हे मिनिटभरासाठी राहू दिलेलं आहे, म्हणजेच काही सेकंद. आणि आता झाकण काढून दाखवते. वरची बाजू अशी कोरडी झालेली आहे, पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतरच मग पलटून घ्यायचं आहे. पहा अशी छान जाडी आलेली आहे आणि खालची बाजू सुद्धा व्यवस्थित अशी शेकली गेलेली आहे. पुन्हा झाकण ठेवते, काही सेकंदसाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मात्र अगदी मंदच राहू द्यायचा आहे. काही सेकंद तसंच झाकण राहू दिलं, त्यानंतर पुन्हा झाकण काढून घेते. पहा पलटून घेऊ. दोघं साईडला मस्त असं छान शेकून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण उलट पालट करून शेकू शकतो. पहा या धावण्याला जाळी पण छान आलेली आहे आणि मस्त लुसलुशीत असं हे धावण झालेलं आहे आपलं पहिलं. पहा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, छान अशी जाडी आलेली आहे. आणखी मी अशाच प्रकारे एक धावण तुम्हाला पुन्हा करून दाखवते. पुन्हा अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे. पहा अगदी थोडंसं टाकायचं आहे, पाव चमचा तूप टाकलं. पसरून घेऊ पॅनमध्ये. मिश्रण घ्यायचं आहे आणि टाकायचं आहे. तर आता हे थोडंसं मी मोठं करते. पहा असे लहान सुद्धा करू शकता मी आधी दाखवल्याप्रमाणे, किंवा त्यापेक्षा मोठी साईजचे सुद्धा तुम्ही करू शकता. खूप पातळसर सुद्धा पसरवायचं नाही आणि खूप जाड सुद्धा राहू द्यायचं नाही. जसं आपण धावण करतो ना त्या पद्धतीने पसरून घेतलेलं आहे उत्तप्प्यासारखं. अशा प्रकारे पलटून घेतल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे. पुन्हा काही सेकंद तसंच झाकण राहू दिलं. झाकण काढून घेतलं. पहा वरची बाजू पूर्णपणे ही कोरडी झालेली आहे आणि जाळी सुद्धा काय मस्त अशी आलेली आहे. असं छान आपलं हे जाळीदार धावण होत असते. त्यानंतर पलटून घेऊ. लहान साईजचे केले ना पलटवायला अगदी इझी पलटवले जातात. झाकण ठेवते काही सेकंदसाठी, पुन्हा पलटून घेते. अशा प्रकारे उलटपालट करून दोन्ही साईडला मस्त खरपूस असं शेकून घ्यायचं आहे. पहा अशा प्रकारे अजिबात कुठेही तुटत नाही, काही नाही आणि मस्त जाळीदार लुसलुशीत आणि स्पंजी अशा प्रकारचे आपले हे धावण होत असतात. अशा प्रकारे उलटपालट करून शेकून घेतलेला आहे. पहा रंगही अतिशय मस्त असा येतो. शेकून झालेला आहे, काढून घेऊ. काढताना शक्यतो अशा प्रकारच्या जाडीवरती ठेवा, म्हणजे छान ते कुरकुरीत राहतं. कारण गरम असतं ना तेव्हा जाडीचा वापर करा किंवा लाकडी टोपलीचा वापर करा.
पहा, अशाच प्रकारे आणखीनही मी काही धावण करून घेतलेले आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि झटपट सुद्धा होते. पहा, मस्त जाळीदार स्पंजी आणि लुसलुशीत मऊ असं हे धावण आपलं झालेलं आहे ओल्या नारळापासून. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडणारं असे धावण आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. एकदा कराल ना, नेहमीच करून खाल. घरीसुद्धा नाश्त्याला करू शकतात किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा करून देऊ शकता. असंच मऊ राहतं छान. पहा, तोडूनही दाखवते, छान असं स्पंज झालेलं आहे. तर मंडळी, तुम्ही नक्कीच करून पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.